निसर्गानं खेळ मांडला. ढगफुटी सदृश पाऊस परिस्थितीमुळे अतिवृष्टी झाली असून मेडशी व परिसरातील शेतीचं यामध्ये फळबागांचे व हातातोंडाशी आलेल्या सोयाबीनचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून नदीकाठची शेती सुद्धा वाहून गेली आहे. तरी शासनानं याकडे त्वरित लक्ष देणं गरजेचं झालंय. मेडशी व परिसरात सतरा ऑगस्ट रोजी विजांच्या कडकडाटासह सायंकाळी वादळी वाऱ्याचा सुसाट पावसानं मेडशी व परिसरातील ग्रामस्थांना दणाणून सोडलं होतं. अचानक आलेल्या विजांच्या फार मोठ्या मोठ्या कडकडाट एक ते दीड तास सारखा पाऊस होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची ही पहिलीच वेळ असल्याची ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या पावसात मेडशी येथील उर्दू मोरणा शंभर टक्के तर भरलेच, परंतु सांडवा एवढा भयानक होता की येथील मोरणा नदीवर बांधण्यात आलेले इंग्रजकालीन अकरा मोऱ्यांचे पूल पूर्णपणे पुराच्या पाण्यानं भरून जात होते. यामध्ये नदीकाठच्या असलेल्या शेतीमध्ये असलेले सोयाबीन तर वाहून गेले, शिवाय जमीन सुद्धा खरडून वाहून गेल्या. अशा विचित्र परिस्थितीत मेडशी व परिसरातील शेतकरी व जनता सापडलेली पाहायला दिसली. सोयाबीन फुल अवस्थेत असून येता ऐन दाणा भरणाच्या काळात आलेल्या मुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान तर झालं, शिवाय काही शेती खरडून गेली आहे. पूर्ण सोयाबीनचं जतन केल्यानंतर अशी हातातोंडाशी आलेलं पीक वाहून जाणं, पावण्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान होणं, या विचित्र परिस्थितीत निसर्गाच्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. तरी शासनानं खरीप हंगामातील हातातोंडाशी आलेले सोयाबीन व फळबागचं झालेलं नुकसान भरपाई पंचनामे करून घ्यावी अशी मागणी होती आहे. शेतकऱ्याचं एका पावसात एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीबरोबर ढगफुटी सदृश स्थिती निर्माण झाली होती. अनेक रस्ते पुरामुळे बंद झाले होते. तसेच बऱ्याच खेड्यांचा काही काळासाठी संपर्क तुटला होता. तो शासनानं नुकसानग्रस्त भागाची तातडीनं पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गावातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जोर धरती आहे. India news R Soyal R seven Soyal Pathan, Medshi, Washim.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.